काही दिवसांपासून कित्येक कुख्यात गुंडांच्या तसंच आतंकवाद्यांच्या विरोधात लढणारे प्रसिद्ध वकील ujjwal nikam हे चांगलेच चर्चेत आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत ujjwal nikam यांना भाजपाकडून उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात आली. या मतदारसंघातून पूर्व केंद्रीय मंत्री प्रमोद महाजन यांची मुलगी पूनम महाजन यांचा पत्ता कट करून भाजपाने ujjwal nikam यांना उमेदवारी जाहीर केल्याने चर्चेला आणखी उधाण आलंय. तर विरोधक म्हणजेच महाविकास आघाडीकडून या मतदारसंघासाठी वर्षा गायकवाड यांचं नाव समोर आलंय. त्यामुळे येत्या निवडणुकांदरम्यान उत्तर मध्य मुंबईत ujjwal nikam विरुद्ध वर्षा गायकवाड असा अटीतटीचा मुकाबला पाहायला मिळणार आहे. प्रसिद्धी माध्यमांचं लक्ष वेधून घेणाऱ्या वेगवेगळ्या मोठ्या प्रकरणात ujjwal nikam यांनी सरकारी वकील म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली. आज त्यांच्याच या कारकिर्दीचा आढावा जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. ujjwal nikam यांचा जन्म महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यात झाला. एका मराठी कुटुंबात वाढलेल्या ujjwal nikam यांनी आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत वकिली क्षेत्रात यायचा निर्णय घेतला. जळगाव सारख्या छोट्या जिल्ह्यातून त्यांनी त्यांच्या वकिली कारकिर्दीला सुरुवात केली आणि मग हळूहळू राज्यस्तरीय तसंच राष्ट्रीय केसेसमधून त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली. चोवीस वर्ष चाललेल्या एकोणीसशे त्र्याण्णव मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करताना ujjwal nikam यांना प्रथम ब्रेक मिळाला. या केस दरम्यान न्यायालयाने जो महत्त्वाचा निर्णय दिला त्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. निकम यांच्यामुळेच या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपींना शिक्षा ठोठावण्यात आपल्या न्यायव्यवस्थेला यश आलं. बासष्ट वर्षीय ujjwal nikam हे आतंकवादाशी निगडीत प्रकरण हाताळण्यासाठी एक उत्तम पर्याय आहेत. ujjwal nikam यांनी एखादी केस हातात घेतली की त्यातील गुन्हेगाराला शिक्षा हमखास होणार असंही मुंबईत त्यांच्याविषयी म्हटलं जातं. तीस वर्षांच्या करिअरमध्ये ujjwal nikam यांना तब्बल सहाशे अठ्ठावीस गुन्हेगारांना जन्मठेप तर सदतीस गुन्हेगारांना फाशीची शिक्षा देण्यात यश मिळालंय. सव्वीस अकराच्या मुंबईवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात पोलिसांच्या हाती लागलेला एकमेव जिवंत आतंकवादी अजमल कसाबची केस ही ujjwal nikam यांच्याकडेच सोपवण्यात आली. या केसमुळेच त्यांना एक वेगळी ओळख मिळाली. तसंच गुलशन कुमार हत्या प्रकरण, प्रमोद महाजन हत्या प्रकरण यासारख्या हाय प्रोफाईल केसेसही ujjwal nikam यांनी लढल्या. याबरोबरच दोन हजार तेराचं मुंबई सामूहिक बलात्कार प्रकरण आणि दोन हजार सोळा मधील कोपर्डी बलात्कार प्रकरण या दोन्ही संवेदनशील केसेसमध्ये सुद्धा ujjwal nikam यांनी सरकारी वकिलाची भूमिका बजावली होती. सव्वीस अकरा केस दरम्यान ujjwal nikam यांना झेड प्लस सुरक्षाही देण्यात आली होती. कसाब प्रकरणात त्यांचं नाव चांगलंच गाजलं. दोन हजार दहा मध्ये संयुक्त राष्ट्रांमध्ये दहशतवादावर झालेल्या जागतिक परिषदेतही त्यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं. याबरोबरच या क्षेत्रात त्यांनी दिलेल्या अतुलनीय योगदानाबद्दल ujjwal nikam यांना पद्मश्री पुरस्काराने दोन हजार सोळा मध्ये सन्मानित करण्यात आलं होतं. सध्या ujjwal nikam यांच्याकडे कोणत्याही महत्त्वाच्या आणि मोठ्या केसेस नसल्याने त्यांनी राजकारणात येण्याचा निर्णय घेतला असल्याची चर्चा होते. ujjwal nikam राजकारणात आल्याचा आणि ते देखील भाजपासारख्या पक्षाकडून निवडणूक लढवणार असल्याचा धक्का बऱ्याच लोकांना बसलाय. नुकतंच त्यांनी या संदर्भातील आपलं मनोगत मांडलंय आणि भाजपा हाच पक्ष का निवडला याबाबतही स्पष्ट भूमिका मांडली आहे. ujjwal nikam आपल्या मनोगतामध्ये म्हणतात, एकोणीसशे त्र्याण्णवचा बॉम्बलास्ट खटला किंवा कसाबचा खटला लढताना मला तत्कालीन राजकीय व्यवस्थेतील उणीवा, कमकुवतपणा स्पष्टपणाने जाणवत होता. या उलट गेल्या दहा वर्षांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने राष्ट्रहित सर्वोच्च स्थानी ठेवत दहशतवादाविरोधात जी कठोर पावलं उचलली त्यामुळे मी प्रभावित झालो. कित्येक दहशतवादी हल्ल्यांना सडेतोड उत्तर देत या सरकारने जागतिक पटलावर पाकिस्तानची कोंडी केली. राष्ट्रीय सुरक्षा आणि आर्थिक विकास या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आज भारताच्या आर्थिक विकासाचे गोडवेही जगभरात गायले जात आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आज देश सुखरूप शांततेचं जीवन जगत आहे. येणाऱ्या काळात विकसित भारताचं उद्दिष्ट ठेवून भारताची वाटचाल सुरू झाली आहे. या विकासाच्या यात्रेमध्ये प्रत्येकाने आपापलं योगदान द्यायचंय. त्या उद्देशाने मी ही उमेदवारी स्वीकारली. आता या निवडणुकीत ujjwal nikam हे वर्षा गायकवाड यांच्यावर भारी पडणार का? या उमेदवारीचा निकम आणि भाजपा या दोघांनाही फायदा होणार आहे का? हे सर्व येत्या काही दिवसातच स्पष्ट होईल. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.